ये ब्रदर, कवा चाललास? घे मावरा घे, ये ताजा आहे ताजा, बर्फांचा नाही, घे. मी आज बनवते thecha fish fry.
कृपया जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.
Thecha fish fry बनवण्यासाठी लागणारे साहित्य: पुदिना, कोथिंबीर, लसूण, आलं, लिंबू, मिरची, जिरा पावडर, गरम मसाला, धना पावडर, भाकरीचं पीठ म्हणजेच तांदळाचं पीठ आणि चवीपुरतं मीठ आणि हे फिश. आता आपण पेस्ट तयार करूया. त्यासाठी हिरवी मिरची, आलं, लसूण, पुदिन्याची पानं आणि कोथिंबीर ह्याचं वाटण तयार करूया. आता आपण हे सगळे साहित्य ठेचून घेऊया.
आता आपण फिशला लावण्यासाठी मसाला तयार करूया. त्यासाठी मगाशी बनवलेली पेस्ट, जिरा पावडर, गरम मसाला, धणे पावडर आणि थोडं भाकरीचं पीठ. भाकरीच्या पिठामुळे आपला मसाला तव्याला चिकटणार नाही आणि चवीपुरतं मीठ आणि एक लिंबू पिळून घ्या.
हे सर्व मसाले एकजीव करून घ्या. तयार केलेला मसाला फिशच्या दोन्ही बाजूला लावून घ्या.
आपण हे फिश 30 मिनिटांसाठी मॅरिनेशन करून ठेवूया. आता आपण आग पेटवून घेऊया. तवा गरम झालेला आहे. आता आपण तेल टाकूया. तेल गरम झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये फिश टाकूया. एका बाजूने शिजलेली आहे. आता आपण तिला पलटी मारून घेऊया.
आता फिशमध्ये आपण लसूणच्या पाकळ्या घालूया. त्याचप्रमाणे राहिलेली एक फिशची तुकडी पण तळून घेऊया. त्यात आपण थोडं कढीपत्ता आणि लसूणची पाकळी टाकूया. दोन्ही बाजूनी खरपूस तळून घेऊया.
माशाची तुकडी तळून झालेली आहे. आता आपण ती एका ताटात काढून घेऊया. रेसिपी आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा. स्वस्थ रहा आणि चमचमीत कोळी पद्धतीतलं खात रहा.
ते बघ, हे भाकरी दे.
हा, हे घे.
ठेव दे इकडे.
हा, खा आता भाकरीसोबत खा. हा, खा. तोडून देऊ? हा हा, खा आता. आवडलं? कसं लागतंय?
भारी लागते.
भारी लागतंय. हा हा, मग खा अजून खा. हे घे, घे घे.
काटा.
काटा नाही, मी बघितलं, काटा नाही. खा. आवडलं ना रीत तुला? मग तिकडे सांग मला आवडलं म्हणून.
मला आवडलं.
खूप आवडलं.
खूप आवडलं.
हम्म.
पाकळ्या.
हे घे, हे.